त्या पक्षाविषयी किंवा त्या कार्यपद्धतीविषयी अधिक अधिक माहिती होत गेली. प्रभावित मी होत गेलेच तिथे असताना. मी त्या योजनांचं सगळं श्रेय माझ्या विद्यार्थ्यांना देईल. म्हणजे पालक आणि मुलांमधला नसलेला संवाद अधिक ह्या सगळ्या समस्यांकडे मुलांना घेऊन जातो. आपल्या आयुष्याचं भवितव्य काय याचा विचार त्यांच्या डोक्यामध्ये त्या अपरिपक्व वयात येत नाही. म्हणून त्या मुलींना जागरूक करण्यासाठी पण आपण हे सगळं केलं होतं. म्हणजे मोठीच मुलं नाही, आपण लहान मुलं सुद्धा तेवढीच घेतली होती. बॅनर वगैरे कुठेही न लावता पण लोकांमध्ये ओळख झाली आहे. फेरीवाल्यांची समस्या खूप मोठी आहे. निवडणुकीमध्ये जय पराजय असतो किंवा विरोधक असतातच, त्याच्यात वावगं काहीच नसतं. तर वाहतूक कोंडी ही आणि फेरीवाले हे ह्या पहिल्या पहिल्या दोन समस्या आहेत आमच्या समोर. त्याचं निराकरण आम्हाला कसं करता येईल हे आम्ही बघू.
नमस्कार, मी कमलेश संखे, कॅमेरामॅन नितेश तरेसोबत MahaMTBमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करत आहे. आज आपण आहोत vasai virar महानगरपालिका क्षेत्रामध्ये. Vasai Virarमध्ये निवडणुका चा निवडणुकांचा प्रचार चालू आहे आणि या प्रचाराने हळूहळू रंगत पकडायला सुरुवात केलेली आहे. आज आपण आता आलो आहे प्रभाग क्रमांक चारमध्ये. प्रभाग क्रमांक चार अ च्या उमेदवार mayachaudhariजी आपल्याबरोबर आहेत. mayachaudhari या एक उत्तम शिक्षिका होत्या. पस्तीस वर्ष त्यांनी शिक्षिका म्हणून काम केलेलं आहे. त्यानंतर त्या नगरसेविकाही होत्या आणि महिला बालकल्याण विभाग सभापतीही होत्या. पूर्वीच्या बहुजन विकास आघाडीच्या नगरसेविका आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश घेऊन भारतीय जनता पार्टीच्या तिकिटावरती इकडून लढत आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. माहिती आहे, आपलं MahaMTBमध्ये स्वागत आहे. तुम्ही प्रभाग क्रमांक चारमध्ये निवडणूक लढवत आहात, तर त्या निवडणूक लढवताना तुम्ही एक जनतेला काय सांगू इच्छिता?
जनतेला मी असंच सांगेन की भारतीय जनता पार्टी ज्या पद्धतीने काम करत आहे देशात आणि राज्यात, तर जनतेने हे बघितलेलंच आहे. पण मागे ह्याच जनतेने जे आमदार निवडून दिलेले आहेत, राजनजी नाईक किंवा स्नेहा दुबे पंडित, ह्यांनी ह्या एका वर्षाच्या कालावधीमध्ये जे काही काम केलेलं आहे ते काम लोकांनी पाहिलं तर ते उल्लेखनीय आहे, प्रभावित करणार आहे. म्हणजे एका वर्षाच्या कालावधीतली कामं मला मला फार आश-, खरं तर आश्चर्यचकित करून गेलेली आहे. निधी ज्या पद्धतीने त्यांनी ह्या महानगरपालिकेसाठी आणलेला आहे, तर लोकांनी त्या गोष्टीकडे पाहिलं पाहिजे गं-, गांभीर्याने आणि विचार करायला हवा.
तुमचं असं म्हणणं आहे की स्नेहाताई आणि राजन नाईकांनी एकदा आमदार बनल्यानंतर ज्या प्रकारे virar Vasaiच्या ज्या ज्या समस्या होत्या त्या स सॉल्व करायचा प्रयत्न केला, त्यांनी त्यासाठी मुख्यमंत्र्यांकडे जाऊन निधी आणला आहे आणि प्रत्यक्ष कामाला पण बऱ्याच ठिकाणी सुरुवात झालेली आहे. या दोन्ही आमदारांच्या कामाशी प्रभावित होऊन तुम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये आलात?
भारतीय जनता पार्टीमध्ये खरं तर मी रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनीची, म्हणजे मागच्या तीन चार वर्षात मी रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनीची ट्रेनिंग अटेंड के-, प्रशिक्षण अटेंड केली होती आणि मग ती करत असताना आपल्याला त्या सोबत असलेल्या ज्या सहकारी होत्या आणि त्यानंतर आपल्याला त्या पक्षाविषयी किंवा त्या कार्यपद्धतीविषयी अधिक अधिक माहिती होत गेली, प्रभावित मी होत गेलेच तिथे असताना. आणि काही कारणांमुळे मी जेव्हा बहुजन विकास आघाडी सोडली, त्यानंतर जेव्हा इथे विचारणा झाली तेव्हा मला असं वाटलं की खरं तर मी सभापती असताना ज्या कल्पना माझ्या डोक्यामध्ये होत्या की एक सभापती झाल्यानंतर ह्या काही योजना आपल्याला कार्यान्वित करायच्या आहेत, कोविडमुळे दुर्दैवाने त्या योजना राबवल्या गेल्या नाहीत. तर माझं खरं तर महत्वाकांक्षा आहे की त्या योजना पुन्हा कार्यान्वित कराव्या आणि जर मी पुन्हा राजकीय क्षेत्रात आले आणि मला जर पुन्हा सभापती मी झाले तर मला त्या योजना पुन्हा कार्यान्वित करायच्या आहेत. माझ्या महत्वाकांक्षी योजना आहेत.
तुम्ही महिला आणि बालकल्याण सभापती असताना जे कार्य केलं त्या कार्यासाठी तुम्हाला म्हणजे आपल्या vasai virar महानगरपालिकेला बालकल्याण विभागाला राज्यस्तरीय पुरस्कार मिळाला होता. त्याच्यामागे तुमची मेहनत किती होती आणि त्यामध्ये त्याच्या मागची प्रमुख कारणं काय होते?
मी त्या योजनांचं सगळं श्रेय माझ्या विद्यार्थ्यांना देईल, कारण पस्तीस वर्षाच्या प्रदीर्घ कालावधीमध्ये मी थोडीशी आत्मस्तुती म्हणजे मी विद्यार्थीप्रिय शिक्षिका होते, त्याच्यामुळे मनातलं खूप काही विद्यार्थ्यांकडून बोललं गेलं होतं आणि त्यास ते सगळं माझ्या डोक्यामध्ये होतं आणि त्यातूनच ह्या योजना आल्या. त्यामुळे ह्या योजनांचं सगळं श्रेय मी माझ्या विद्यार्थ्यांना देईन की त्यांच्यामुळे त्या सगळ्या कल्पना मला सुचल्या होत्या.
तुम्ही विद्यार्थ्यांचं नाव घेतलंच आहे, शिक्षिका आता आहेतच, तर तुम्ही तुम्ही जेव्हा महिला बालकल्याण विभागात असताना असं आम्हाला ऐकण्यात आलं की तुम्ही तरुणांवरतीच फोकस केला होता आणि तरुणांसाठी तुम्ही ज्या स्कीम आणल्या त्यातल्या एखाद दोन प्रमुख स्कीम जर सांगितल्यात तर बरं होईल.
अ, सर, अ, व्यसनाधीनता अ, हे एक अ, खूप म्हणजे भेडसावणारी समस्या आहे किंवा अ, सध्या लहान वयामध्ये वाहवत जाणं हे आपण एक सगळीकडे बघतो. अशा वेळेस अ, आ- आई म्हणजे पालक आणि मुलांमधला नसलेला संवाद अ, अधिक अ, ह्या सगळ्या समस्यांकडे मुलांना घेऊन जातो. तर अ, किमान अ, महिला बाल कल्याण म्हणजे माझा तो असा एक छोटासा प्रयत्न होता की किमान महिला बाल कल्याण विभागातर्फे ती व्याख्यानं देऊन त्यांना अ, योग्य दिशेने आणावं किंवा त्यांच्या आयुष्यामध्ये ह्या वाईट गोष्टींच्या विषयीची त्यांच्या मनात जागरूकता निर्माण करणं, आई वडिलांशी संवाद साधणं किती गरजेचं आहे हे सांगणं, लाईफ स्किल्स विषयी त्यांना सांगणं, कारण पुढे काय आपल्या आयुष्यात घडणार आहे, म-, आपल्या आयुष्याचं भवितव्य काय याचा विचार त्यांच्या डोक्यामध्ये त्या अपरिपक्व वयात येत नाही, तर तो सगळा आणणं हा सगळा उद्देश होता. म्हणून, अ, त्या वयाला पण मी थोडं फोकस केलं होतं. पण लहान मुलांकडेही तितकंच होतं, कारण खूप लहान वयातली मुलं, अ, हाताळली जातात, मुली खास करून. आणि, अ, हे दुर्दैवाने पालक त्या गोष्टीकडे गां-, गांभीर्याने ती गोष्ट घेत नाही. ही खूप खूप मोठी दुर्दैवाची गोष्ट आहे. म्हणून त्या मुलींना जागरूक करण्यासाठी पण आपण हे सगळं केलं होतं. म्हणजे मोठीच मुलं नाही, आपण लहान मुलं सुद्धा तेवढीच, अ, घेतली होती.
खूपच छान. याच्यातून आपला एक दूरदर्शी जो स्वभाव असतो की आपण आजचा न विचार करता पुढच्या पंचवीस वर्षाचा पन्नास वर्षाचा विचार करतो असंच दिसून येतं. तुम्ही आता प्रभाग क्रमांक चार अ च्या उमेदवार म्हणून उभ्या राहतात. तुम्ही तुम्हाला बरेचसे लोक ओळखत असतीलच, कारण तुमचं त्या प्रकारचं काम आहे, परंतु जे ओळखत नाही आहेत त्यांना तुमची छोटीशी ओळख तुम्ही कशा प्रकारे करून द्याल?
<laughs> नमस्कार, मी माया सुबोध चौधरी. अ, मी पस्तीस वर्ष शिक्षिका म्हणून कार्यरत होते. शिक्षिका असणं आजही मला तितकंच प्रिय आहे आणि, अ, शिक्षिका असल्यामुळे एक सातत्याने जो एक पालकांशी संवाद साधला जायचा त्याचा फायदा मला वॉर्डमध्ये काम करताना झाला किंवा मी, मी मला एक, अ, चालत फिरायची सवय आहे सगळीकडे, त्यामुळे समोर जे येतील त्यांच्याशी समोर आल्यावर हाय हॅलो करणं, काय कसं आहे वगैरे, त्याच्यामुळे एक नकळत आज मला आज प्रचार करताना जेव्हा दार उघडल्यानंतर अरे ताई वगैरे असं जेव्हा बोललं जातं त्यावेळेला कळतं की दहा वर्षामध्ये आपण आपली बॅनर वगैरे कुठेही न लावता पण लोकांमध्ये ओळख झाली आहे. ती मला वाटतं की ती अधिक आता जो वॉर्ड ची परिसीमा खूप मोठी झालेली आहे तर ती तशीच व्हावी असं मला वाटतं.
एकंदरीत असं दिसतंय की तुमचा जो एक दिलखुलास नेचर वाटतोय, स्वभाव वाटतोय आणि त्याच्याने तुम्ही जनतेला किंवा एखाद्या अनोळखी माणसाला पण खूपच लवकर आपलं असं करून घेतात आणि तो एक खूप जमेची बाजू आहे. तुमचा प्रभाग क्रमांक चारमध्ये तुम्हाला असं वाटतं त्यातल्या त्यात हा वॉर्ड खूप छान दिसतोय मला आणि जरा पण तुम्हाला असं वाटतं की या वॉर्डमध्ये आणखी हे दोन चार कामं ताबडतोब करण्याची गरज आहे?
नक्कीच. रिक्षा रिक्षांचं जे काही प्रमाण वाढलंय आणि मग स्टेशन परिसरा परिसरामध्ये जी वाहतूक कोंडी ही खूप मोठी समस्या प्रभाग क्रमांक चारची आहेच. कारण स्टेशनचा भाग वॉर्ड क्रमांक चार मध्ये येतो. फेरीवाल्यांची समस्या खूप मोठी आहे. सुदैवाने जे आमचे आमदार आहेत राजनजी नाईक, त्यांनी ह्या गोष्टींकडे लक्ष घातलेलं आहे. एक अनेकांच्या चर्चेतून सॅटिस सारखा प्रकल्प इथे virar स्टेशन परिसरात आणण्यावरती विचारविनिमय सुरू आहे. कारण ते जो ठाण्यासारखा सॅटिसचा प्रकल्प इथे आला तर ती ती जी एक वाहतुकीची कोंडी होते, लोक नागरिक त्रस्त आहेत त्या ह्यानी, ते ते आम्हाला ठाऊक आहे. मी स्वतः स्टेशन परिसरात राहते, त्यामुळे मला मी स्वतः त्या त्रासातून जात आहे. त्यामुळे त्यावर तोडगा काढणार हे हा पक्ष जास्तीत जास्त विचार करतो, हे माझ्यासाठी अत्यंत आनंदाची गोष्ट आहे की त्या त्यातून मार्ग काढणं ही पहिली प्रायोरिटी असेल.
आपल्या पॅनलमध्ये तुम्ही आहात, मनीष वैद्य आहेत, तुमच्याबरोबर तुमचे जुने सहकारी महेश पाटीलजी आहेत. हा संपूर्ण पॅनल एक महायुती म्हणून कशा प्रकारे पुढे जात आहे?
खरं तर निवडणुकीमध्ये जय पराजय असतो किंवा विरोधक असतातच, त्याच्यात वावगं काहीच नसतं. पण ज्या पद्धतीनं विरोधात जे काही दिग्गज नेते इथे उभे आहेत त्यामुळे लढत रंगतदार केली आहे. आणि त्याही पेक्षा ज्यावेळेस तुल्यबळ तुमच्या समोर प्रतिस्पर्धी येतात तेव्हा त्या लढण्यातली मजा और असते. किंवा मग लढायला अधिक जोर येतो असं मला वाटतं.
खूपच छान. म्हणजे तुम्हाला ती समोर दिग्गज असल्यामुळे तुमची हिंमत आणखी वाढलेली आहे आणि तुम्ही आणखी प्रयास करणार असं एकंदरीत दिसून येतं. तर शेवटी तुम्हाला जाता जाता विचारतो की समजा तुम्हाला जनतेने निवडून दिलं किंवा त्यांनी जनतेने तुम्हाला का निवडून द्यावं, हा पहिला मुद्दा. आणि सेकंड मुद्दा असा असेल की जनतेने निवडून दिलं तर तुम्ही अशा कुठल्या कामांना ताबडतोब प्राधान्य द्याल?
मगाशी म्हटलं तसं वाहतूक कोंडी ही आणि फेरीवाले हे ह्या पहिल्या पहिल्या दोन समस्या आहेत आमच्या समोर. त्याचं निराकरण आम्हाला कसं करता येईल हे आम्ही बघू. आणि अनुभवाने आपण काही गोष्टी शिकत जातो. तसं आम्हाला ते लक्षात आलं की आम्ही पाच वर्ष जरी कार्यकाल नगरसेवक पदाचा भूषवला असला तरी काही गोष्टी करायच्या राहून गेल्या. जे जे हळूहळू अनुभवानं कळलं की लोकांशी संपर्क साधण्यासाठी ह्या काही गोष्टी करायला हव्या होत्या, तर ते ते राहिलंय. म्हणजे आम्ही परिपूर्ण नगरसेवक होतो किंवा आमच्याकडून उत्तम पद्धतीनं वॉर्ड सांभाळला गेला असं मी कुठेही म्हणू म्हणू शकत नाही. पण ज्या काही त्रुटी राहिल्या त्या नक्कीच ह्या पुढच्या टर्मला अनुभवातून शिकत गेलो आणि त्या दुरुस्त करण्याचा नक्कीच प्रयत्न.
आपल्यासोबत होत्या एक दिलखुलास चर्चा करणाऱ्या माया चौधरीजी. शिक्षकी बाणा असल्यामुळे त्यांना काय सांगावं लागलं नाही, अतिशय चांगल्या प्रकारे त्यांनी सांगितलं. पण त्याच्यातून त्यांचा एक अतिशय चांगला गुण दिसून येतोय तो दूरदर्शीपणा. आणि दुसरा एक गुण दिसून आला की आपल्यासमोर दिग्गज असताना तो दिग्गज हा मुद्दा आपल्यासाठी एक चॅलेंज बनला म्हणून त्या पुढे जात आहेत. एक शेवटचा प्रश्न मॅडम विचारतोय की एक तुम्हाला मतदान करून मतदाराने निवडून द्यावं यासाठी तुम्ही एक शेवटचं आवाहन काय करा?
मला वाटतं की मी नेहमीच फिरत असताना एक एक वाक्य सातत्याने बोलते की ज्या पक्षाचं सरकार देशात आहे, केंद्रामध्ये आहे, त्याच पक्षाचं सरकार राज्यात असेल आणि त्याच पक्षाचं सरकार जर महानगरपालिकेमध्ये असेल तर त्या शहराचा विकास होण्यासाठी ज्या योजना इथे आणाव्या लागतात किंवा जो निधी इथे आणावा लागतो तो आणणं खूप सुकर होईल आणि त्या पक्षाचा विकास दसपट वेगानं होईल. त्यामुळे ह्या पक्षाला ह्या पक्षाचा विचार जनतेनं करावा असं मला मनापासून वाटतं.
आपल्यासोबत होत्या माया चौधरीजी. त्यांचं स्पष्ट म्हणणं आहे की Vasai विरारकरांनी मागच्या एक वर्षामध्ये भारतीय जनता पार्टीचे आमदार राजन नाईकजी आणि स्नेहा दुबेजी यांनी ज्या प्रकारे काम केलं, ज्या प्रकारे इथल्या विविध समस्यांचं निराकरण केलं, त्यासाठी निधी आणला व त्या संदर्भातली कामं चालू झाली, ही गोष्ट virar वसईकरांना खूपच आश्वस्त करत आहे की एका वर्षात एवढ्या कामं आपण करू शकतो, पुढील पाच वर्षात किती कामं करू शकतो हे त्यांना दिसून येत आहे. आणि त्याच दुजोराला पकडून किंवा दराला पकडून त्यांचं असं म्हणणं आहे की जेवढे नगरसेवक महायुतीमध्ये उभे आहेत त्या सर्वांना भरघोस मतदान करून मोदीजी, त्यानंतर देवेंद्र फडणवीसजी आणि इकडचे आमदार राजन नाईक आणि स्नेहा दुबे तसेच खासदार हेमंत सावराजी यांचे हात बळकट केल्याने Vasai विरारचा कायापालट होईल व ज्या ज्या समस्या आहेत त्या सर्व सॉल्व्ह होतील असं त्यांचं म्हणणं आहे. मी ताईंना, त्यानंतर महेश पाटीलांना, मनीष वैद्यांना आणि ज्या जी आहेत ह्या सर्वांना तरुण भारततर्फे शुभेच्छा देतो. आपण MahaMTB बोललात त्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद.